नमस्कार, G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
आता मोठ्या शहरात जाण्याची गरजच नाही, कारण कोणतंही लोखंडी मेटल कटिंग सोपं झालंय. कोणताही लोखंडी पत्रा कट करणं, डिझाईन करणं यासाठी कर्जत तालुक्यातील पिंपळवाडी या ठिकाणी कंपमग एक वेळ अवश्य भेट द्या. प्रेस्टिन पीक टेक्नॉलॉजी या कंपनीला. ठिकाण पिंपळवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. संपर्क अठ्याहत्तर आठशे ऐंशी पंचावन्न पाचशे छत्तीस.
आमदार योगेश टिळेकर यांनी नायगाव ते चोंडी ही काढलेली हिंदू बहुजन सन्मान यात्रा आज कर्जत येथे आल्यावर सावता महाराज मंदिरामध्ये जोरदार स्वागत करण्यात आले. यावेळी भारतीय जनता पक्षाचे युवा मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष विनोद दळवी, अनिल गदादे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक नंदकुमार नवले, अण्णा म्हस्के गोरे यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते, याचप्रमाणे अशोक खेडकर हे उपस्थित होते. यावेळी यात्रेचं आगमन होताच फटाक्यांची आताशबाजी करण्यात आली. आमदार योगेश टिळेकर यांचा सन्मान ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आला. सावित्रीबाई फुले यांचे जन्मगाव असलेल्या नायगाव येथून सुरू केलेली हिंदू बहुजन सन्मान यात्रा आज चोंडी येथे आल्यावर योगेश टिळेकर यांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या चरणी नतमस्तक होऊन आजच्या या यात्रेचा पहिल्या टप्प्याची सांगता केली. यावेळी विखुरलेल्या सर्व बहुजन समाजाची एकत्र करून त्यांची वज्रमूठ बांधण्यासाठी ही यात्रा काढण्यात आल्याचे त्यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. यावेळी पत्रकारांशी त्यांनी मराठा आरक्षण, याचप्रमाणे राजकीय राज्यातील परिस्थिती, याशिवाय आज झालेल्या हरियाणा विधानसभा निवडणुकीच्या मतदानामध्ये भाजपने मिळवलेले यश यासह सर्वच विषयांवर संवाद साधला. ऐकूया काय म्हणाले यावेळी योगेश टिळेकर.
संत शिरोमणी सावता महाराज, जय ज्योती, जय क्रांती, छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय, राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा जय असो.
आपण जर पाहिलं तर आज देशातील दोन विधानसभा च्या निवडणुका पार पाडल्या, त्यामध्ये हरियाणामध्ये अतिशय वेगळं चित्र पाहायला मिळालं पाहावयास मिळालं. सुरुवातीला काँग्रेस पक्षाचा घोडदौड सुरू होती आणि अचानक युटर्न होऊन भारतीय जनता पक्षाने आता तिथं मोठी आघाडी घेतली. कसं पाहताय निकालाकडे?
मुळामध्ये हरियाणा असेल, जम्मू काश्मीर असेल, या ठिकाणी भारतीय जनता पक्षानं गेली चाळीस पंचेचाळीस वर्षे जे काम झालं नव्हतं ते विकासाचं काम त्या ठिकाणी केलं. या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधानाची शपथ घेतल्यानंतर अनेकांनी असं सांगितलं घेतलं की हरियाणा हे राज्य काँग्रेसच्या विचाराने पुढे राहील, परंतु आपण सर्वांनीच पाहिलं की आता भारतीय जनता पक्ष त्या ठिकाणी सत्तेमध्ये येण्याची स्थितीमध्ये आहे. आम्ही जम्मू काश्मीरमध्ये सुद्धा खूप चांगलं यश मिळवलेलं आहे आणि म्हणून नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वावरती मतदारांनी विश्वास ठेवलेला आहे.
आणि त्या हरियाणा राज्यामध्ये जे काम भारतीय जनता पक्ष सरकारनं तीन टर्म त्या ठिकाणी केलं त्याच्यावरती विश्वाससुद्धा तिथल्या जनतेने दिलेला आहे. त्यामुळे तिथल्या जनतेचं मनापासून आभार मानतो.
आपण या ठिकाणी नायगावपासून यात्रा सुकी सुरू केली आणि चोंडीमध्ये यात्रेचा समारोप करताय, काय नेमकं त्यामागचा हेतू आहे?
मी चार तारखेला हिंदू बहुजन सन्मान यात्रा ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जन्मगावी नायगाव या ठिकाणी त्या पवित्र भूमीला, ज्या भूमीनं या देशाला स्त्री शिक्षणाची चळवळ दिली, त्या भूमीला अभिवादन करून आज राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जन्मगावी ज्या भूमीनं या देशाला आदर्श राज्यकारभार आणि हा देश बहुजनांचा देश हिंदुत्वाच्या माध्यमातून एक ठेवला, अशा चोंडीच्या ठिकाणी त्या भूमीला अभिवादन करून ही यात्रा पहिल्या टप्प्यातली मी संपवलेली आहे. हिंदू बहुजन सन्मान यात्रेचा उद्देश हाच आहे की ज्या बहुजनांच्या शौर्यावरती, त्यागावरती, बलिदाना बलिदानावरती हे हिंदवी स्वराज्य उभं राहिलं. छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाव्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरामध्ये तोरणा किल्ला जिंकण्यासाठी, स्वराज्याचं तोरण बांधण्यासाठी स्वराज्याची शपथ घेतली. राजमाता जिजाऊंचं स्वराज्याचं स्वप्न पूर्ण करण्याची शपथ घेतली आणि त्या शपथीला साथ देण्यासाठी, हात देण्यासाठी या माझ्या गावगाडीतील बहुजन समाजानं स्वराज्याच्या लढाईमध्ये मावळा म्हणून सहभागी झाली. त्यातला सगळ्यात मोठा समाज माझा मराठा समाज असेल. त्या मराठा समाजाचा मुलानं हातातलं काम सोडून मावळा झाला. माळी समाजाच्या मुलानं शेती करायचं सोडून मावळा झाला. धनगर समाजाच्या मुलानं मेंढरं सोडली, हातामध्ये तलवार घेतली. लोहाराच्या पोरानं हातोडा सोडला, तलवार घेतली. न्हाव्याच्या मुलानं वस्तारा सोडला, तलवार हातामध्ये घेतली. याचं कारण एक हजार वर्षाची जुलूम संपवायचा होता आणि एका हिंदुत्वाच्या धाग्यानं जात पात विसरून एक संघपणे त्या ठिकाणी ते लढले आणि हिंदवी स्वराज्य निर्माण झालं. त्या छत्रपती शिवरायांच्या श हिंदवी स्वराज्यामध्ये आपलं शौर्य आहे, आपला तो वारसा आहे, आपला तो संवाद आहे. त्याच्यातनं लोकांना जागृत करणं ही यामागची भूमिका आहे. आणि म्हणून आज ज्या पद्धतीनं समाजा समाजामध्ये तेढ निर्माण केला जातो आहे, समाजा समाजाला एकमेकांसमोर उभं केलं जात आहे, छोट्या छोट्या मायक्रो ओबीसी समाजाला अस्वस्थ करून त्यांच्यामध्ये भीतीचं वातावरण निर्माण करून स्वतःची राजकीय पोळी भाजण्याचं काम काही राजकीय लोकं करतायत. आणि महाराष्ट्राच्या या बहुजन समाजाला मी त्यांचं शौर्य जागृत करण्यासाठी आलो आहे की होय, हिंदवी स्वराज्याच्या या स्वराज्याच्या स्थापनेमध्ये अठरा पगड जाती बारा बलुतेदारांचा सहभाग आहे, तो आपला वारसा आहे आणि तो वारसा जतन करण्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र येऊन या जातीपातीच्या भिंती तोडून, ज्यांना राजकारणामध्ये येऊन जातपात पुढे आणून या दे राज्यावरती सरंजामशाही लावा लावायची आहे, त्या पवार अँड पवार कंपनीला जातीपातीमध्ये द्वेष निर्माण करायचा आहे. तो द्वेष या हिंदू बहुजन यात्रेच्या माध्यमातून संपणार आहे आणि हा सगळा गावगाड्यातला बहुजन समाज एकत्र येऊन आमच्या महायुतीच्या सरकारच्या मागे, ज्याने त्या समाज बांधवांना सन्मानित केलं त्यांच्या मागे उभा राहणार आहे.
आपण पाहिलं की मनोज जरांगे पाटील ओबीसीमधून आरक्षण मागतायत आणि त्यावर ते ठाम आहेत.
मुळामध्ये मराठा समाजा बांधवांच्या गरीब मुलांना हाताला रोजगार मिळाला पाहिजे, त्यांना चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे, ही भूमिका महाराष्ट्रातल्या सगळ्याच लोकांची आहे. याच्याबद्दल कुणाचंही दुमत असता कामा नये. कारण एकोणीसशे ब्याऐंशी सालचा मराठा समाज बांधवांचा आरक्षणाचा विषय बेचाळीस त्रेचाळीस वर्षानंतर आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर आरक्षणाच्या माध्यमातून दिला गेला. दुर्दैवाने हे सरकार गेल्यानंतर ते आरक्षण सुप्रीम कोर्टामध्ये टिकवता आलं नाही आणि नंतरसुद्धा आज आमच्या महायुतीच्या माध्यमातून एकनाथ शिंदे साहेब, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार साहेबांच्या माध्यमातून आमचं दहा टक्क्याचं आरक्षण हे लागू आहे. आता याच्यामध्ये सगळ्या पक्षांची भूमिका आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, ते नक्कीच दिलं पाहिजे, याच्याबद्दल कुठलंही दुमत नाही. ओबीसींच्या विषयामध्ये जर आपण म्हणाल तर ओबीसी हा एक वेगळा विषय आहे, मराठा समाजाला आरक्षण देणं हा एक वेगळा विषय आहे.
आपण पाहिलं की आता पुण्यामध्ये आपल्या महायुतीमध्ये अजित पवार तुमच्या समवेत आहेत आणि मोठा संघर्ष जागा वाटपाचा पुण्यामध्ये सध्या सुरू असल्याचं पाहावयास मिळतं.
नाही, बिलकुल नाही. मुळामध्ये भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस, आर पी I महायुतीचं वरिष्ठ नेते बसतील बसले आणि जागा वाटपाचं सूत्र निश्चित झालेलं असतं. त्यामुळे त्याच्यात फार काय पुण्यात काय किंवा महाराष्ट्रात कुठेच संघर्ष नाही. एखाद दोन जाग्यात असेल तर ते वरिष्ठ लोक त्या ठिकाणी चर्चा करून सोडवतील.
काय राज्यामध्ये महायुतीचं सरकार येईल असं वाटतं?
बघा, मी विधान परिषदेचा आमदार बारा जु जुलैला झालो. अठ्ठावीस जुलैला मी शपथ घेतली. शपथ घेतल्यानंतर मी याच चोंडीमध्ये आलो होतो. इथेही काही समाज बांधवांशी संपर्क केला होता. मी त्यावेळेसही स प्रवास केला आणि आजही या हिंदू बहुजन सन्मान यात्रेच्या माध्यमातून सातारा जिल्हा, सांगली जिल्हा पासनं माण, खटाव, सोलापूर, काल धाराशिव आणि आज आपल्या इथे येऊन मी समारोप केलेला आहे. गावागावामध्ये वातावरण खूप चांगलं आहे. मी त्याचा उल्लेख केला की बहुजन समाजाला सन्मानित करण्याचं काम छोटासा विषय आहे. सोनार समाजाचं महामंडळ झालं, रामोशी समाजाचं महामंडळ झालं, वडार समाजाचं झालं, आर्य वैष्णव समाजाचं झालं, कुंभार समाजाचं झालं, की जे समाज वर्षानुवर्ष या विकासाच्या मुख्यधारेमध्ये येऊ पाहत होते. माननीय शरद पवार साहेबांनी हे महामंडळ स्थापन करून त्यांचा सन्मान नाही केला, ते आमच्या महायुतीने आदरणीय देवेंद्रजींनी केला. साधा विषय, ज्या सावता महाराजांच्या मंदिरामध्ये आपण उभे आहोत त्या सावता महाराजांचं पवित्र तीर्थक्षेत्र, ज्या सावता महाराजांनी कर्मामध्ये परमेश्वर मानण्याचा हा आधुनिक संदेश दिला, त्या तीर्थक्षेत्र आरणला आम्ही सगळेजण अदर्जाचं तीर्थक्षेत्र घोषित करा ही साठ वर्षाची मागणी होती. पवारसाहेब नाही देऊ शकले. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी दोन महिन्यापूर्वी आम्हाला शब्द दिला, मंत्रिमंडळाने निर्णय केला आणि शंभर कोटी रुपयाचा विकास निधीसुद्धा दिला. तर हे आमचा सन्मान आहे. तर अशा पद्धतीचं म्हणजे भिडेवाडा आहे, भिडेवाडा ही या देशाचं राष्ट्रीय स्मारक व्हावं ही भूमिका अनेक वर्षाची आमची होती. पवारसाहेब साठ वर्ष आम्हाला नाही देऊ शकले, पण आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्रजी, अजितदादा आणि या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी त्याचं भूमिपूजन केलं आहे. त्यामुळे आमचा जो विचारांचा वारसा आहे, मोठा देवीचा विकास असेल, या सगळ्या विषयाचे जिथे जिथे बहुजनांचा वारसा आहे तो जपण्याचं काम, त्या बहुजनांना सन्मानानं बसवण्याचं काम, त्यांना आर्थिक उन्नत करण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. आणि म्हणून बहुजनांमध्ये हेच सांगायला आलो आहे की ज्यांनी आपला सन्मान केला, ज्यांनी आपला वारसा जपला आहे, त्यांच्या मागे आपल्याला उभं राहायला लागेल. त्यामुळे गावागावात जातो आहे, वाड्या वस्त्यांमध्ये जातो आहे, तांड्यांवरती गेलो, भटक्या विमुक्तमध्ये गेलो, अतिशय चांगला विश्वास समाजाचा या महायुतीमध्ये आहे. आणि विशेषतः माझ्या बहिणींचा, शेतकरी वर्गांचा अतिशय विश्वास या सरकारच्यावरती आहे की होय, असंच सरकार पाहिजेल आहे की एका बाजूला एक योजना आहे माझी लेड लाडकी लेक, आणि एका बाजूला आमची लाडकी बहीण योजना, एका बाजूला पवार साहेबांची योजना आहे की माझ्या मुलीला मुख्यमंत्री केलं पाहिजे, एका बाजूला महायुतीची योजना आहे की माझी बहीण सक्षम केली पाहिजे. हे जनतेला कळालेलं आहे. त्यामुळे लोकांमध्ये खूप चांगलं वातावरण आहे. आणि या विधानसभेचा आमदारसुद्धा राम शिंदे साहेबांच्या माध्यमातूनच आपल्या सर्वांना पाहायला मिळेल याचा मला विश्वास आहे.
कोण बनेगा मुख्यमंत्री?
शेवटी आम्ही भारतीय जनता पक्ष महायुतीचं आम्ही काम करणारे मंडळी आहोत. आज राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत, त्यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही ही निवडणूक लढतो. आणि शेवटी मुख्यमंत्री कोण हे हो कोण होणार याच्यापेक्षा या राज्यामध्ये जनतेचं राज्य यावं, सामान्यांचं राज्य यावं, कष्टकऱ्यांचं राज्य यावं आणि बहुजनांचा सन्मान करणारं राज्य यावं हे महत्त्वाचं आहे.